आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
Parbhani शहर आणि परिसरामध्ये आज दुसऱ्या दिवशी पावसानं जोरदार वृष्टी केली आहे. आज दुपारी आभाळ भरून आलं. सगळीकडं काळंकुट्ट आभाळ दिसून येत असतानाच जोरदार पावसाला सुरुवात झाली. सुमारे एक तासभर जोराचा पाऊस झाला. त्यामुळं शहरातल्या सखल भागामध्ये पाणी साचल्याचं दिसून आलं. तर सायंकाळपर्यंत सरीवर सरी बरसत असल्याचं दिसून आलंय. आज दिवसभर सूर्यदर्शन झालं नाही. तर काल देखील परभणी शहर आणि परिसरामध्ये जोरदार पाऊस झाला होता. आज दुसऱ्या दिवशी पावसानं झोडपून काढल्यानं सगळीकडं जलमय झाल्याचं दिसून आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मातोश्रींचा AIच्या माध्यमातून व्हिडिओ तयार करून अवमान केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकाराचा निषेध व्यक्त करण्यासाठी परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आज 13 सप्टेंबर रोजी भाजपा महिला मोर्चाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. या निषेध आंदोलनाचं नेतृत्व भाजपा महिला मोर्चाचे प्रदेश सदस्य व माजी नगरसेविका मंगल मुदगलकर, महिला जिल्हाध्यक्षा मनीषा जाधव यांनी केलं. यावेळी भाजपा महिला पदाधिकाऱ्यांनी आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी जोरदार मागणी केली आहे. खरीप हंगामातील महत्त्वाचं नगदी पीक म्हणून ओळखलं जाणारं सोयाबीन यावर्षी शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी ठरत आहे. काही दिवसापूर्वी झालेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील नदी नाले, ओढे, तलाव तुडुंब भरले होते. तर शेतकरी शेतात देखील तळ्याचं स्वरूप आल्याचं दिसून येत होतं. पावसानं काही दिवस विश्रांती घेतल्यानं शेतकऱ्यांच्या मनात पुन्हा एकदा आशा पल्लवित झाली होती. सोयाबीन, कापूस व ज्वारी या पिकाचं उत्पादन वाचेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. मात्र मागील 2 दिवसापासून पुन्हा झालेल्या जोरदार पावसानं ही आशा धुळीला मिळाली असून शेतकऱ्यांमध्ये पुन्हा सर्वत्र पाणीच पाणी झालं असल्यामुळं पिकं जलमय होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यामुळे शेतकरी हतबल झाला असून शासनानं तातडीनं पंचनामे करून आर्थिक मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते. परभणी शहरातल्या शंकरनगर भागात चोरट्यानं घरफोडी करत 70,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले आहेत. ही घटना 12 सप्टेंबर रोजी सकाळी 8च्या सुमाराला उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यावर नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सुलोचना शेलार यांनी याबाबतची तक्रार दिली असून अज्ञात चोरट्यानं 30 ऑगस्टच्या सकाळी 9 ते 12 सप्टेंबरच्या सकाळी 8च्या दरम्यान त्यांच्या घराचं कुलूप तोडून आत प्रवेश करत लाकडी कपाटामध्ये ठेवलेलं 70,000 रुपये किमतीचं जुनं वापरतं 2 तोळे सोन्याचं गंठण या चोरट्यानं चोरून नेलं आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
परभणी तालुक्यात शुक्रवारी झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचं अतोनात नुकसान झालंय. आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी शनिवारी पिंगळी, मिरखेल या शिवारामध्ये बांधावर जाऊन पाहणी करून जिल्हाधिकारी संजय सिंह यांची भेट घेत त्यांना नुकसानग्रस्त पिकं देऊन तातडीनं शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी केली. परभणी जिल्ह्यात सातत्यानं अतिवृष्टी होतीये. ऑगस्ट महिन्यामध्ये 2 वेळा अतिवृष्टी झाली. आता पुन्हा शुक्रवारी पिंगळीसह जिल्ह्यामध्ये विविध मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीमुळे सोयाबीन, कापूस या पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. याची माहिती मिळताच आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी पिंगळी, मिरखेल शिवारामध्ये बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली. तसंच यावेळी त्यांनी शेतकऱ्यांना धीर देत आपण शासनाकडे मदतीसाठी पाठपुरावा करणार असल्याचं आश्वासन त्यांना दिलंय. पूर्णा तालुक्यातल्या कौडगाव शिवारामध्ये थुना नदीला आलेल्या पुराच्या पाण्यामध्ये 4 मजूर अडकून पडले होते. पूर्णा व परभणी रेस्क्यू टीमनं तात्काळ धाडसी मोहीम राबवून सर्व मजुरांना सुखरूप बाहेर काढले. समृद्धी महामार्गाचं काम सुरू असलेल्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यंत्रसामग्री ठेवण्यात आलेली होती. नदीला आलेल्या पुरामुळे ही मशिनरी पाण्यात अडकली. त्यावर कामगार देखील अडकून पडले होते. यामध्ये विकी सिंग, लक्ष्मण सिंग, सलाउद्दीन सिद्दीकी, शिवकुमार आणि सदाकत अली या मजुरांचा समावेश होता. तातडीनं पोलीस प्रशासन, नगर परिषद पूर्णा, अग्निशमन दल आणि महसूल विभागाच्या संयुक्त प्रयत्नामुळे ही बचाव मोहीम यशस्वीरित्या पार पडली आहे. शेतकरी हा आपल्या जीवनाचा आधारस्तंभ आहे. तो पिकवतो म्हणूनच आपल्याला अन्न मिळतं. आज ढगफुटी सदृश्य झालेल्या पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकरी बांधावर उभा आहे आणि त्यांच्या हातात आणि त्यांच्या डोळ्यात निराशेचं सावट आहे. हातची पिकं गेल्यानंतर त्याचं मनोबल डळमळीत झाले. अशा काळामध्ये त्यांना सोबत देणारा, धीर देणारा आपला खंबीर हातच त्यांच्यासाठी खरी ताकद ठरणार असल्याचं आमदार रत्नाकर गुट्टे यांनी सांगत गंगाखेडचे उपविभागीय अधिकारी जीवराज दापकर यांना पूर्णा, पालम आणि गंगाखेड तालुक्यातील शेतकरी यांचे शेतातील तसंच गावातील घरांच्या झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून त्यांना मदत मिळवून देण्याबाबतच्या सूचना दिल्ली येथून भ्रमणध्वनीवरून दिल्या आहेत.
परभणीतील ब्रिजमोहन शोभारामजी शर्मा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि लॉयन्स क्लब परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं आज 13 सप्टेंबर रोजी टाकळी कुंभकर्ण येथील रामराव कान्हेकर कर्णबधीर मुकबधीर अस्थिव्यंग विद्यालयामध्ये औषधी, बेडशीट, फळं व चिक्कीचं वाटप करण्यात आलं. लॉयन्स क्लबचे माजी प्रांतपाल स्वर्गीय डॉक्टर KC Parakh आणि ज्येष्ठ समाजसेवक स्वर्गीय ब्रिजमोहन शोभाराम शर्मा यांच्या जयंतीनिमित्त या उपक्रमाचं आयोजन. या कार्यक्रमाचं नियोजन नीरज पारख व गोविंद शर्मा यांनी केलं. सर्व विद्यार्थ्यांना औषधी, बेडशीट, फळं आणि चिक्कीचं वाटप करण्यात आलं. यावेळी उदय जैन, नीरज पारेख, प्रदीप गोलेचा, जगदीश मुंदडा, कैलास शर्मा, सुनील मुथा, सरोज देशपांडे, संध्या पारख, मोनिका संचेती, गोविंद शर्मा आदींची उपस्थिती होती. एक गर्भवती महिला रेल्वेतून प्रवास करत असतानाच चालत्या रेल्वे गाडीमध्ये तिला प्रसूतीच्या कळा येत असल्यानं त्याची माहिती मिळताच वैद्यकीय अधिकाऱ्यांना तत्परता दाखवून रेल्वे गाडीमध्येच सदर महिलेची प्रसूती करून महिला आणि मूल वाचवल्याची घटना 12 सप्टेंबर रोजी पूर्णा रेल्वे स्थानकावर घडली आहे. भगत की कोठी या रेल्वे गाडीतून राजस्थानमधील एक गर्भवती महिला प्रवास करत असताना प्रवासादरम्यान अचानक पूर्णा परिसरात तिला त्रास जाणवू लागला. उपस्थित प्रवाशांनी ही माहिती पूर्णा स्टेशन येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांना कळवली. तर येथील डॉक्टर कपिल करवंदे यांना ही माहिती कळताच कुठलाही वेळ न दवडता त्यांनी संबंधित महिला रुग्ण असलेल्या कोचमध्ये जात या महिलेची तपासणी केली. रेल्वे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याएवढा वेळ नसल्याचं लक्षात येताच त्यांनी रेल्वे गाडीतच गर्भवती महिलेवर उपचार करत यशस्वीरित्या प्रसूती केली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, वडीलधाऱ्यांविषयी आदरभाव, चांगलं वर्तन असलं पाहिजे. विद्यार्थ्यांनी सोशल मीडियाचा म्हणजेच मोबाईलचा वापर टाळावा, यामध्ये फसवणूक होऊ शकते. विद्यार्थी हे देशाचे उज्ज्वल भविष्य असल्यानं वाईट गोष्टीपासून स्वतःला दूर ठेवून देशाचे सुजाण नागरिक बनले पाहिजे, असं स्टुडंट पोलीस कॅडेटचे समन्वयक पोलीस जमादार दीपक जंबुरे यांनी केलं आहे. तालुक्यातल्या पोखर्णी नरसिंह येथील जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली व दैठणा पोलीस निरीक्षक अशोक जायभाय यांच्या नियोजनातून आणि PSI Baliram Munde, Damini पथक प्रमुख राजेश्री पाटील यांच्या सहकार्यानं आणि प्राचार्य गोपाळ मोरे यांच्या सूचनेवरून नृसिंह विद्यामंदिर इथं स्टुडंट पोलीस कॅडेट उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांची सुरक्षा याविषयी जमादार दीपक जंबुरे यांचा मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात आला.
महिलांचं आरोग्य हे प्रत्येक महिलेसाठी व तिच्या कुटुंबासाठी बहुमोल आहे. महिला निरोगी असेल तर कुटुंब सशक्त व निरोगी राहतं. या दृष्टिकोनातून केंद्र सरकारच्या मार्गदर्शनात सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत संपूर्ण राज्यामध्ये स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये राबवण्यात येणार आहे. या अभियानात प्रामुख्यानं बहुसंख्येनं महिला, मुली आणि बालकांची आरोग्य तपासणी व आरोग्य शिक्षण दिले जाणार आहे. या आरोग्य तपासणी शिबिरातून संसर्गजन्य आजार व असंसर्गजन्य आजाराची तपासणी करण्यात येणार आहे. या शिबिराचा लाभ बहुसंख्येनं महिला व मुलींनी घ्यावा असं आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय कुमार पांचाळ यांनी केले. परभणी शहर महानगरपालिकेकडून जन्ममृत्यू प्रमाणपत्र देण्यास विलंब होत असल्याच्या निषेधार्थ परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष मिनाज कादरी यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. निवेदनावर मिनाज कादरी यांच्यासह सत्तार पटेल, वाहिद कुरेशी, शेख रफीक, आलिम शेख, अब्दुल सलीम मोहम्मद, मोहम्मद शेख, जावेद पठाण, इम्रान शेख, अखिल खतीब, रफीक शेख, इरफान शेख, शफीक शेख, शादुल पठाण, नसीर खान आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. मोबाईल ॲपद्वारे ई पीक पाहणी करण्यासाठी 6 दिवसाची मुदतवाढ देण्यात आली असून त्यानुसार आता शेतकऱ्यांना येत्या 20 सप्टेंबरपर्यंत मोबाईल ॲपद्वारे पीक पाहणी करण्याचं आवाहन कृषी विभागाच्या वतीनं करण्यात आलं आहे. शासनाच्या महसूल व वन विभागानं 12 सप्टेंबर रोजी याबाबतची सूचना जारी केली आहे. यंदा ई पीक पाहणीसाठी 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर असा कालावधी देण्यात आला होता. मात्र या कालावधीमध्ये राज्यात अनेक ठिकाणी पावसाअभावी दुबार पेरणीचं संकट उद्भवलं, तर अनेक ठिकाणी अतिवृष्टीची नोंद झाली. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ई पीक पाहणी नोंदणी करण्याचं आवाहन कृषी विभागाच्या वतीनं करण्यात आलं आहे. अखिल भारतीय वीरशैव शिवाचार्य संस्थेच्या परभणी, जालना व बीड जिल्हा विभागीय अध्यक्षपदी गुरु शंभुलिंग शिवाचार्य महाराज आंबेजोगाईकर यांची, तर उपाध्यक्षपदी काशीनाथ शिवाचार्य महाराज पाथरीकर आणि सचिवपदावर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मानूरकर यांची एकमताने निवड करण्यात आली. श्री नंदिकेश्वर मठ संस्थान सोनपेठ इथं अखिल भारत वीरशैव लिंगायत शिवाचार्य संस्थेचे उपाध्यक्ष श्रीकंठ शिवाचार्य महाराज नारायण सुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली व महाराष्ट्र वीरशैव लिंगायत शिवाचार्य संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज यांच्या मन्मथधाम यांच्या उपस्थितीमध्ये ही सभा घेण्यात आली. या सभेमध्ये वरील निवडी करण्यात आलेल्या आहेत.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.